वाढ आपण चांगल्या पद्धतीने करू तसं. येस, नमस्कार नयना मॅम.
नमस्कार सर.
यस, सर्वांना परिचय द्या आपला.
मी पालघर तालुक्या येथून सफाले येथून बोलतो.
येस
माझा पाच किलो वजन वाढलेलं आहे.
येस अगोदर आपलं नाव सांगा सर्वांना, बाय बॅकग्राऊंड काय करता?
नयना अनिल घरत.
येस
मी सफाल्यावरून बोलते.
येस
आणि माझं पाच किलो वजन वाढलेलं आहे तीन महिन्यात.
येस हे कमी असलेल्या वजनामुळे काय त्रास होता हे सांगा अगोदर आम्हाला.
माझं पहिल्यापासून कमीच होतं वजन. मला सर्व हसायचे, संते तुझं वजन कमी आहे, तू अशी का बारीक का दिसते. पण मी ह्या जर्नीत आल्यापासून मला एवढं वजन वाढलं ना, खूप चांगलं वाटते.
काय बात आहे, सुंदर वाटतंय. आणि
माझे कोच आहेत भारत राठोड सर आणि Sunil Rathod sir.
Yes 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 नक्की तुम्हीच आहात का?
हो हो. <laughs>
किती वेट गेन झालंय टोटल?
तीन महिन्यांनी पाच किलो वजन वाढलं.
ओके, यांचा तीन महिन्यात पाच किलो वेट गेन झालंय. खूप सारे डिसऑर्डर कमी झाले. हा बदल कशामुळे शक्य झालाय?
सकल संतुलित आहार मुळे.
सकस संतुलित आहारामुळे. येस, नक्कीच. खूप खूप अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन. या ठिकाणी डिस्क्लेमर देईल, या नैना मॅडमचा वैयक्तिक बदल आहे, व्यक्ती प्रत्येकामध्ये वेगळ्या प्रकारे बदल होऊ शकतो. अमेझिंग असा पाच गेली वेट गेन केलेला आहे त्यांनी आणि जबरदस्त ट्रान्सफॉर्मेशन स्वतःमध्ये घडवलं आहे. तर thank you madam, आपला अनुभव शेअर केला, परिचय दिला त्याबद्दल.
Thank you sir.
Yes, आणि डिस्क्लेमर देईल की हा मॅडमचा.